नमस्कार. खरी shivasena फोडून भाजपाने एकनाथ शिंदे यांच्या मध्यस्थीने आपला डाव साधला. एकनाथ शिंदे यांना थेट मुख्यमंत्रीपद दिले, काहींना मंत्रिपद मिळाली, काही जण केवळ आशेवर राहिले तर काही जणांनी ओळखून घेतलं. काही काळ शिंदे शिवसेनेचा आवाज चांगलाच ऐकू येत राहिला, पण आता या आवाजाचाच घसा बसला आहे. लोकसभा निवडणुकीचा विषय सुरू झाला तसं भाजपाकडून त्यांना किंमत देणं कमी होत गेलं. जागा वाटपात सातत्यानं डावलणं सुरू झालं आणि शिंदे गटाची पंचायत होऊ लागली. महायुतीचा लोकसभेतील जागा वाटपाचा तिढा अद्यापही सुटलेला नाही. महाराष्ट्रातील अशा अनेक जागा आहेत ज्या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नमती भूमिका घेत ती जागा भाजपच्या पारड्यात टाकली. पण आता याच मुद्द्यावरून शिंदे गटात बरीच अस्वस्थता आहे. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच नेत्यानं थेट नाराजी देखील व्यक्त केली आहे. तर भाजपाकडून करण्यात येत असलेले राजकारण हे भविष्याच्या दृष्टीने घातक असल्याचं मत शिंदे शिवसेनेच्या नेत्यानं व्यक्त केलं आहे. त्यामुळं राजकीय वर्तुळात याबाबत आता चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय. जागा वाटपाचा तिढा फार पूर्वी सुटायला हवा होता. जे खासदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत आले त्यांना आत्तापर्यंत उमेदवारी घोषित करणे अपेक्षित होते, असं मत माजी मंत्री सुरेश नवले यांनी व्यक्त केलं. सुरेश नवले अर्थातच शिंदे शिवसेनेत आहेत. राज्यात लोकसभेचे पहिल्या टप्प्यातील मतदान 19 एप्रिलला होणार आहे, परंतु अजूनही महायुतीतील जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही. याचाच संदर्भानं शिंदे गटाचे नेते सुरेश नवले यांनी नेमके बोट ठेवले आहे. जागा वाटपाचा तिढा फार पूर्वी सुटायला हवा होता. जे विद्यमान खासदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत आले होते त्यांना आतापर्यंत उमेदवारी घोषित करणे अपेक्षित होते. मात्र दुर्दैवाने भाजपच्या दबावामुळे की काय, पण आजपर्यंत त्यांची उमेदवारी जाहीर झालेली नाही. त्यामुळे 12 जागामध्ये ही वेळ येत असेल तर विधानसभेच्या 288 जागामध्ये काय होणार असा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहत नाही, असे सांगत नवले यांनी चिंता व्यक्त केली. ज्या खासदारांनी स्वतःचे राजकीय आयुष्य पणाला लावून ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत आले त्यांना ही उमेदवारी मिळू नये म्हणून भाजपा प्रयत्न करेल तर ते महाराष्ट्राच्या दृष्टीने आणि शिवसैनिकांच्या दृष्टीने अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे याचा गांभीर्याने विचार केल्याशिवाय शिवसैनिक राहणार नाही याची जाणीव भाजपने ठेवावी असा इशाराही सुरेश नवले यांनी दिला आहे.
भारतीय जनता पक्ष शिवसेनेवर अन्याय करीत आहे, सर्वेचे रिपोर्ट विरोधात आहेत, सेंट्रलचे रिपोर्ट विरोधात आहेत असे म्हणत, असं सांगत उमेदवारी नाकारण्यात येत आहेत. अशी कारणं देऊन उमेदवार बदलण्याची कामं भाजपा करीत आहे. त्यामुळे त्यांच्याकडून राजकीय जीवन संपुष्टात आणण्याचे काम केले जात असल्याचा आरोप देखील नवले यांच्याकडून करण्यात आला. जे काही घडत आहे ते गंभीर आहे, याबाबतची शिवसैनिकांना चिंता वाटत आहे. भाजपाचे अशा प्रकारचे राजकारण घातक असल्याचे स्पष्ट मत शिंदे गटाचे माजी मंत्री सुरेश नवले यांनी व्यक्त केलं आहे. त्याशिवाय विद्यमान खासदारांची तिकिटे कापली जाऊ नये हे शिवसैनिकांची भावना आहे. मुख्यमंत्री शिंदे यांच्यासोबत असलेल्या सर्व खासदारांना उमेदवारी मिळाली पाहिजे असा आग्रह देखील आहे. त्यामुळे भाजपाने यासाठी कोणतेही कारण देऊ नये. यवतमाळ, नाशिक, हातकणंगले, हिंगोली या जागा शिवसेनेच्याच असताना या लोकसभेवर भाजपाकडून आग्रह करण्यात येत आहे किंवा त्या जागेवरील उमेदवार बदला असं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे भाजपाला हा आग्रह करण्याचा कोणताही हक्क नाही. आमचा पक्ष, आमचे प्रमुख नेते याबाबत निर्णय घेतील असे प्रत्येक शिवसैनिकांचे म्हणणे आहे, असे खडे बोलही सुरेश नवले यांनी भारतीय जनता पक्षाला सुनावलेले आहेत. अब की बार 400 पार हे जे काय आहे ते नंतर पाहता येईल, तो नंतरचा विषय आहे. अगोदर आमच्या विद्यमान खासदारांना उमेदवारी मिळाली पाहिजे. हे सर्व विद्यमान खासदार एकनाथ शिंदे यांच्यामुळे इथे आलेले आहेत. एकनाथ शिंदे यांच्याच नेत्याने उघड उघड नाराजी व्यक्त केल्याने महायुतीत असलेला अंतर्गत बेबनाव पुन्हा एकदा समोर आला आहे. शिंदे शिवसेनेची जी अवस्था भाजपाने चालवली आहे त्यावरून कुठून बुद्धी सुचली आणि भाजपासोबत आलो अशी भावना शिंदे गटातील या मंडळीची झाली असेल तर आश्चर्य वाटायला नको. एकंदर शिंदे गटाची परिस्थिती पाहता गेल्या काही दिवसात भाजपाने त्यांच्याशी खेळलेला खेळ पाहता भाजपाने एकनाथ शिंदे यांची कोंडी करून खिंडीत गाठले असल्याचे दिसत आहे. आता तरी एकनाथ शिंदे यांना भवितव्य संकटात असल्याची जाणीव झाली असेल काय? तुम्हाला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपले मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन देखील क्लिक करा आणि जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.